नमस्कार. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की भारत आणि कतार याची रणनीती काय आहे ते सांगणार आहे नेमकं, ठीक आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, अतिशय महत्त्वाचा आहे. बघू शकता आपले मोदीजी या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत. मित्रांनो, सरकारी योजनांसाठी चॅनल आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून प्रत्येक सरकारी योजनेची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचलीच पाहिजे, पोहोचलीच पाहिजे, ठीक आहे. चला तर हा पूर्ण व्हिडिओ बघा, खूप अतिशय महत्त्वाचा आहे. भारत आणि कतार संदर्भात रणनीती सांगणार आहे, ठीक आहे, महत्त्वाचे मुद्दे सांगणार आहे. हे बघा, कतार हा मध्य पूर्वेतील एक महत्त्वाचा देश आहे. भारत कतार संबंधांना स्ट्रॅटेजिक पार्टनरशिप दर्जा देण्यात आलेला आहे. कोणता दर्जा? Strategic partnership. व्यापार, ऊर्जा, पायाभूत सुविधा, तंत्रज्ञान आदी क्षेत्रामध्ये सहकार्य वाढवण्याचा प्रयत्न या ठिकाणी भारताचा आहे. कतार तयार करण्यासाठी कतार भारतासाठी द्रवरूप वायू सी एन जी पुरवठ्याचा करणारा महत्त्वाचा स्रोत आहे. सी एन जीचा जो गॅस आहे मित्रांनो, तो कतारकडून भारताला भेटते, ठीक आहे, म्हणून हा देश महत्त्वाचा आहे. आता कतारच्या अमीरची भारत भेट, हा मुस्लिम देश आहे एक प्रकारचा कतार, तुम्ही बघू शकता. लेकिन त्यांचे पंतप्रधान आपल्या मोदीच्या बाजूलाच बसलेले आहे, परंतु मोदीजी त्यांच्या समोर आपल्याला उभे राहिलेले दिसत आहेत. दबदबा, भारताचा दबदबा बघून किती मोठा आहे, ठीक आहे. नंतर बघा, अमीर शेख तमीम बिन हमद अल थानी यांनी भारतात राजकीय व्यावसायिक नेत्यांशी बैठक घेतली आहे, ठीक आहे, घेणारच आहे ना, त्यांनाच गरज आहे भारताची. व्यापार, गुंतवणूक, ऊर्जा आणि तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये दोन्ही देशांचे संबंध अधिक दृढ करण्यावर भर आहे. या भेटीदरम्यान भारत कतार संयुक्त व्यवसाय मंच India Qatar joint business फॉरमची बैठक पार पडली. भारताचे परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी दोन हजार चोवीसमध्ये कतार दौरा करून त्यांचा आढावा घेतला होता. बरोबर आहे. म्हणजे हे मित्रांनो एक व्यवसाय, जसं आपण बाजारातून एखादी वस्तू विकत घेतो तसं भारत कतार हे दोन देश एकमेकांना मदत करतात, ठीक आहे. आता दोन हजार पंधरा ते चोवीस बघा, भारत कतारचा आढावा आहे बघा, इथं बघा, हे बघा. नंतर दोन हजार पंचवीस कतारच्या अमीरतीने अमीरने भारत भेटीत संयुक्त निवेदनावर स्वाक्षरी केली, त्यामुळे व्यापार गुंतवणुकीत चालना मिळाली. दोन हजार सोळा पंतप्रधान नरेंद्र मोदी भेटीद्वारे द्विपक्षीय सहकार्य. माझं यांना हेच म्हणणं आहे की भारतातल्या पोरांना नोकऱ्या लावून द्या लवकरात लवकर. नंतर काही बी करा, कोणत्या देशासोबत करार करा, भारतातल्या मुलांना नोकऱ्या द्या, जास्तीत जास्त बेरोजगार ठेवू नका. भारतात पैसा कसा येईल हेच नरेंद्र मोदी यांनी आंतरराष्ट्रीय जास्तीत जास्त आंतरराष्ट्रीय संबंध प्रस्थापित करून जास्तीत जास्त देशाच्या माध्यमातून भारतातल्या पोरांना नोकऱ्या कशा लागतील याचा विचार करावा, जेणेकरून बेरोजगारी कमी होईल, जास्तीत जास्त मुलांना नोकऱ्या लागतील. कारण तुम्ही बघू शकता भारतामध्ये किती रोजगार बेरोजगारी बघायला मिळते, ठीक आहे. तर बेरोजगारी कमी झाली पाहिजे मित्रांनो, ठीक आहे, निश्चितच कमी होईल. तर आता बघितलेलं आपण याच्याबद्दल माहिती. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सरकारी योजनांसाठी सबस्क्राईब करून ठेवा, वारंवार सांगतो मित्रांनो, सबस्क्राईब करून ठेवा आणि एक वेळा चॅनल ओपन करून व्हिडिओसुद्धा इतर व्हिडिओ बघायला लागा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, घंटी ऑन करून टाका मित्रांनो.